इचलकरंजी महानगरपालिकेच्या रणधुमाळीत आम्ही आलो आहोत थेट तुमच्या प्रभागात. रस्ता नाही झाला, कचऱ्याची दुरावस्था, पाणी हवंय, शहरात बदल हवा. नुकत्याच झालेल्या प्रभाग रचनेनंतर नागरिक विचारतील थेट प्रश्न आणि इच्छुक उमेदवार मांडतील आपलं व्हिजन. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. चला पाहूया कोण जिंकणार मतदारांचा विश्वास, कोण मांडणार खराब विकासाचा रोडमॅप. तुमच्यासाठी खास कार्यक्रम इचलकरंजी बोले, फक्त My Maharashtra वर, सत्य आणि सडेतोड माध्यम.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या अंतिम प्रभाग रचनेत प्रभाग क्रमांक 6 आणि 7 या दोन्ही प्रभागांच्या सीमांत थोडे फेरबदल करण्यात आले असले तरी त्याचा आरक्षणावर कोणताही परिणाम झाला नाही. विशेषतः प्रभाग क्रमांक 6 मधील अनुसूचित जातीचे आरक्षण अबाधित राहिल्याचे पत्र निवडणूक आयोगाने तक्रारदार आबा बनसोडे यांना दिले आहे. प्रभाग क्रमांक 16 मधील 7 मते वाढल्याने 6 नंबर प्रभागावरील अनुसूचित जातीचे आरक्षण उठणार की काय अशी शंका व्यक्त होत होती. त्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 16 मधील काही अनुसूचित जातीचे उमेदवारांनी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला होता. मात्र काही तासातच या आनंदावर विरजण पडले, कारण निवडणूक आयोगाकडून प्रभाग क्रमांक 6 येथील अनुसूचित जातीचे आरक्षण कायम ठेवण्याचे आदेश पारित करण्यात आले. आरक्षण ठरवताना लोकसंख्येच्या टक्केवारीचा विचार केला जातो. प्रभाग क्रमांक 6 मधील अनुसूचित जातीची मते सुमारे 10% आहेत, तर प्रभाग क्रमांक 16 मधील मते 7% आहेत. या तुलनेत प्रभाग क्रमांक 6 येथील लोकसंख्या आरक्षणासाठी अधिक पात्र ठरल्याने आयोगाने आरक्षण कायम ठेवले आहे. या निर्णयानंतर प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. नागरिकांमध्ये न्याय मिळाला अशी भावना व्यक्त होत असून शहरात राजकीय नेत्यांनी सोयीस्कर प्रभाग रचना केल्याच्या चर्चांनाही आता वेगळे वळण मिळाले आहे. या लढ्यात आबा बनसोडे यांना दीपक भोसले, संजय निकाळजे आणि तुषार टेकाळे यांनी महत्त्वाचे सहकार्य केले. इचलकरंजीत न्याय मिळाल्याने नागरिकांचा उत्साह दिसून आला, तर 6 नंबर प्रभाग आरक्षण कायम राहिल्याने उमेदवारांना दिलासा मिळाला.